मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एफ आय आयने आणि म्युच्युअल फंडवाल्यांनी बाईंग केलेल्या शेअरची चर्चा करणार आहोत आणि हे सर्व शेअर आपल्या सपोर्टपासून वर निघालेले आहेत आणि इथून पुढे मार्केट जर वर जाणार असेल तर ह्या शेअरमध्ये सध्या केलेली गुंतवणूक आपल्याला भविष्यामध्ये फायद्याची ठरू शकते, कारण हे सपोर्ट घेऊन वर निघालेले शेअर मार्केट जेव्हा वर जाईल तेव्हा हेही वर जातील आणि आपण केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देऊ शकते. तर हे चार शेअरची चर्चा आज आपण व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला शेअर आहे बिकाजी फूड्स. आठशे वीसवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो आणि दोन पॉईंट चाळीस टक्के ही शुक्रवारी वाढलेली आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर वीस हजार पाचशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर एकोणसत्तरचा, आर ओ सी एकोणतीस पॉईंट सहा, आर ओ ई चोवीस पॉईंट सात, फेस व्हॅल्यू एकची आहे आणि जवळपास प्रॉफिट ग्रोथ जी आहे सहासष्टची आणि प्रमोटर होल्डिंग पूर्ण पंच्याहत्तर टक्क्याची पाहायला मिळते. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस चांगले वाढलेले आहेत, प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. इथून इथपर्यंत ई पी एसची जी वाढण्याची रेंज होती त्याच्यापेक्षा आता जास्त झालेली आहे. म्हणजे प्रॉफिट कंपनी ह्या चार क्वार्टरमध्ये चांगलं प्रॉफिट कंपनीनं जनरेट केलं आहे, म्हणून ई पी एस हे वाढलेले आपल्याला इथं दिसून येत आहेत. आणि मेडियन पी जो आहे पंच्याहत्तर पॉईंट दोनचा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो आणि बऱ्याच दिवसापासून कंपनी ही मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. तर ही गुंतवणुकीची संधी आपण सोडली नाही पाहिजे. इथं बघू शकता प्रॉफिट सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिलं तर मार्च दोन हजार सहापासूनचं भिकाजी फूडचं सेल्स बघू शकता एकसष्ट करोडचे दोन हजार चारशे चौऱ्याण्णव करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट फक्त एक करोड होतं, तर ते आता दोनशे अठ्ठ्याण्णव करोडपर्यंत आलेलं आहे मार्च दोन हजार सहापासून. आणि त्यामुळे इथं प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ आपल्याला चांगली पाहायला मिळते. तर इथंही तसाच कंपनी पैसा बनवून देणार आहे. नवीन लिस्ट झालेली आहे पण म्हणून आपल्याला इथं काही दिसत नाही, परंतु कंपनी चांगला पैसा बनवून देईल जर आपण टिकून राहिलो तर तर कारण प्रॉफिट ग्रोथ ग्रोथ जर बघितली तर कंपनीची तीन वर्षात चौवेचाळीस टक्के, पाच वर्षात चाळीस टक्के आणि दहा वर्षामध्ये सत्तावीस टक्के आहे. याप्रमाणे जर आपल्याला इथं प्रॉफिट जर मिळत गेलं तर जवळपास आपल्याला पन्नासच्या आसपास ही कंपनी सी ए जी आर बनवून देऊ शकते, कारण प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची जबरदस्त आहे. चालू वर्षामध्ये तर सहासष्ट टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ बघू शकता. रिझर्व्ह जर पाहिलं तर तेराशे बारा करोडचं रिझर्व्ह आहे आणि एकशे ऐंशी करोडचं कर्ज कंपनीवर आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. जसं मी सांगितलं होतं की इथं एफ आय आयनं आणि डी आय आयनं बाईंग केलेली आपल्याला दिसून येत आहे. इथं बघू शकता तीन टक्के तीन पॉईंट एकाहत्तर टक्के एफ आय आय होते, ते आता सात पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के झालेत आणि डी आय जे होते म्हणजे म्युच्युअल फंडवाल्यांनी नऊ पॉईंट नव्वद टक्के होते, ते बारा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के झालेले आहेत. दहा टक्के पब्लिक होती तर ती आता चार पॉईंट शहात्तर टक्के राहिली, म्हणजे पब्लिकपासून अर्धा माल ह्या दोघांनी काढून घेतलेला आहे.
चार्ट जर बघितला तर कंपनी लिस्ट झाल्यानंतर इथं बघू शकता हा रेजिस्टन्स फेस केला होता एकदा, दोनदा आणि इथं बऱ्याच वेळेस तो रेजिस्टन्स फेस केला. इथं ब्रेकआउट झालं, त्याचाच सपोर्ट घेत कंपनी वर जात आहे. सपोर्टपासून थोडीशीच वर निघालेली आहे. आठशे वीसवर कंपनी ट्रेड करत आहे आणि मार्केट जर इथून वर जाणार असेल तर कंपनीला इथून वर जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, कारण कंपनी प्रॉफिट जनरेट करत आहे. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे बॅक्टर फूड्स. एक हजार आठशे चौसष्टवर ही कंपनी ट्रेड करत आहे. एक पॉईंट चौतीस टक्के ही शुक्रवारी मायनस झालेली आहे. मार्केट कॅप फक्त अकरा हजार चारशे करोडचं पाहायला मिळतंय. पी जर पाहिला तर ऐंशीचा, आर ओ सी पंचवीस पॉईंट चार, आर ओ ई तेवीस पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दहाची, अकरा पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि एकोणपन्नास टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस चांगले वाढलेले आहेत. बघू शकता ई पी एस कंपनी चांगलं जनरेट करत आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करते. मिडिल पीच्या वर कंपनी ट्रेड करत आहे. सत्तेचाळीसचा मिडिल पी आहे. कंपनी जवळपास पंच्याहत्तर सत्याहत्तरच्या आसपास ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचे सेल जर पाहिले तर सहाशे एक्क्याण्णव करोडचे सेल्स आहेत. ते आता दोन हजार अठराला होते ते सतराशे एकाहत्तर करोडपर्यंत आले आणि नेट प्रॉफिट जे आहे छत्तीस करोडचं ते एकशे त्रेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट इथं आपण बघू शकतो डबल डिजिट चांगले आहेत. इथंही कंपनी चांगला पैसा बनवत आहे. बघू शकता तीन वर्षामध्ये सदुसष्ट टक्क्याचा सी ए जी आर आणि चालू वर्षामध्ये एकसष्ट टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर एक हजार चोपन्न करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे सत्तेचाळीस करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळतंय. इथं जर पाहिलं शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये तर एफ I आयनं काय केलेलं आहे तर दोन टक्के एफ I I होते ते आता तेरा पॉईंट बारा टक्के झालेले आहेत. म्हणजे एफ I आयनं दहा टक्क्यापेक्षा जास्त, अकरा टक्क्यापेक्षाही जास्त माल उचललेला आहे. आणि डी I चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी जवळपास पाच टक्के होते, त्यांनी तर एकवीस टक्क्यापर्यंत घेऊन गेलेले आहेत. ह्या दोघांनी याच्यामध्ये जबरदस्त बाईंग केलेली आपण इथं बघू शकतो. बेचाळीस पॉईंट झिरो पाच टक्क्याची पब्लिक होल्डिंग होती ती आता जवळपास सतरा टक्के राहिलेली आहे. चार्ट बघू शकता, जेव्हा कंपनी लिस्ट झाली इथं बघू शकता इथं लिस्ट झालेली कंपनी आहे आणि तिथून त्यावेळेस डाऊन ट्रेंड होता. इथून कंपनी जी वर निघालेली आहे तुम्ही बघू शकता, ते कंपनी मागं फिरून पाहायला तयार नाही. सरळ एका रेषेत कंपनी वर जात आहे जवळपास बावीसच्या मध्यापासून. कंपनी सध्या अठराशे सहासष्टवर चालू आहे. या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता, वॉच लिस्टमध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर ह्याच क्षेत्रातली मार्केट लीडर असलेली कंपनी म्हणजे व्ही बी एल सहाशे चौवेचाळीसवर ट्रेड करते. एक पॉईंट सदुसष्ट टक्के ही शुक्रवारी वाढलेली आहे.
आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर मागच्या दोन्ही कंपन्यापेक्षा खूप जास्त आहे. दोन लाख सतरा हजार करोड, पंच्याऐंशीचा पी, अठ्ठावीस पॉईंट आठची R O C, R O E जर पाहिलं तर पस्तीसचा, फेस व्हॅल्यू दोनची आहे, सत्तावीस पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आणि साठ पॉईंट दोनची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. ई पी एस जर पाहिलं तर लीडर कंपनी आहे, चांगली ई पी एस जनरेट करत आहे आणि मिड इन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीनं बऱ्याच जणाला पैसा चांगला बनवून दिलेला आहे. त्या बऱ्याच जणांमध्ये मी सुद्धा आहे, कारण मीही या कंपनीत गुंतवणूक केलेली आहे आणि कंपनी चांगला पैसा बनवत आहे. मिड इन पी जो आहे त्रेसष्ट पॉईंट आठचा, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. इथं बघू शकता सेल्स डिसेंबर दोन हजार बारापासूनचे सेल्स आहेत. अठराशे करोडचे सेल्स अठरा हजार नऊशे सत्याऐंशी करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता पंचवीस करोडचं दोन हजार पाचशे ब्याऐंशी करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही आपल्याला इथं चांगले पाहायला मिळत आहेत. आणि इथंही कंपनीनं पैसा कसा बनवला आहे बघू शकता. पाच वर्षात साठ टक्क्याचा, तीन वर्षात पंच्याहत्तर टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये एकावन्न टक्क्याचा सी ए जी आर बनवून दिलेला आहे. दहा वर्षात या कंपनीनं जर अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर इथं बनवून दिला तर एका लाखाचे दहा वर्षामध्ये एक कोटी होतात. शंभर पट पैसा होतो जर अठ्ठावन्नचा सी ए जी आर मिळाला. आणि त्या धर्तीवरची ही कंपनी आपल्याला इथं बघायला मिळते. रिझर्व्ह बघू शकता सात हजार नऊशे अठ्ठावीस करोडचं रिझर्व्ह आहे. इथं रिझर्व्ह बघू शकता. आणि कर्ज जर पाहिलं तर सहा हजार सातशे एकसष्ट करोडचं कर्ज पाहायला मिळतंय. चार्ट जर बघितला तर चार्टमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. इथं फक्त कोविडची थोडीशी डीप पाहायला मिळते, परंतु त्याच्यानंतर कंपनी एका रेषेमध्ये वर जात असलेली बघायला मिळते आणि जास्त पडत नाही आणि जास्त साईडवेजही चालत नाही. तुम्ही जर पाहिलं तर साईडवेज इथंच मला वाटतं की इथून इथपर्यंत ही साईडवेज चालत आहे. तसं कुठेही आपल्याला इथं कुठेही पाहायला मिळत नाही की एवढी कंपनी लांबवर साईडवेज चाललेली आहे. थोडीशी पडते पुढं निघते, थोडीशी पडते पुढं निघते, थोडीशी पडते पुढं निघते. तर आता बराच वेळ ती साईडवेज चालत आहे, तर आता गुंतवणुकीची संधी आहे असं मला वाटतंय. तुम्ही यावर अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर थोडंसं डिफरंट सेक्टर असलेली रिटेल सेक्टरमधली ही एक company E M I L. इथं बघू शकता इलेक्ट्रॉनिक्स मार्ट इंडिया लिमिटेड एकशे ऐंशीवर कंपनी ट्रेड करते. एक पॉईंट चौदा टक्के शुक्रवारी ही वाढलेली बघू शकते. दक्षिणेमध्ये इलेक्ट्रॉनिक्स पार्टचे हिचे मोठे मोठे स्टोअर असलेले आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्या ज्याच्यामध्ये टी व्ही, फ्रीज अशा वस्तू विकायला असतात आणि दक्षिणेमध्ये हिचं चांगलं प्रस्थ असलेलं आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर सहा हजार नऊशे एक्केचाळीस करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे जास्त मार्केट कॅप नाही. पी जर पाहिला तर सदोतीस पॉईंट आठचा आहे, आर ओ सी बारा पॉईंट सात, आर ओ ई चौदा पॉईंट चार, फेस व्हॅल्यू दहाची आहे, सतरा पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि पण पासष्टची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो.
इथं जर पाहिलं तर आपल्याला ई पी एस चांगले वाढत आहेत बघू शकता आणि मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. अडतीस पॉईंट आठची मिडियन पी आहे आणि जवळपास त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं पाहायला मिळते. आणि हिचे सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे आपण सेल्स बघू शकतो, जे की सोळाशे एकोणपन्नास करोडचे होते ते सहा हजार सहाशे साठ करोडपर्यंत आलेले आहेत आणि अठ्ठेचाळीस करोडचं जे प्रॉफिट होतं तर ते आता एकशे त्र्याऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचं आपल्याला चांगलं पाहायला मिळतं आहे, बघू शकता. डबल डिजिट आहे, चांगलं आहे. इथंही पैसा कंपनी बनवून देणार आहे. नवीन लिस्ट झालेली आहे आणि चालू वर्षामध्ये मायनस दहा टक्क्याचा सी ए जी आर बघू शकता. इथं चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. रिझर्व बघ बघितलं तर आपल्याला रिझर्व एक हजार चौऱ्याऐंशी करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर चौदाशे नव्वद करोडचं कर्ज आहे. कर्ज कंपनीवर थोडंसं जास्त असलेलं पाहायला मिळतंय. इथं शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये आपण बघू शकतो, एफ I जो आहे ते दोन पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के होते, ते आठ पॉईंट ऐंशी टक्के झाले आणि डी I म्हणजे म्युच्युअल फंडवाल्यांनी सात पॉईंट एकावन्न टक्के होते, ते अठरा पॉईंट त्र्याण्णव जवळपास एकोणीस टक्के झालेले आहेत. बारा टक्क्याची पब्लिक आता सात टक्क्यावर आलेली आहे, हे आपल्याला इथं पाहायला मिळतंय. चार्ट जर बघितला तर कंपनी लिस्ट झाल्यानंतर इथं बघू शकता, इथं लिस्ट झाली, डाऊन ट्रेंड डाऊन ट्रेंड संपला आणि अप ट्रेंड कंपनीचा चालू झालेला आहे आणि इथं ब्रेकआउट झालं आणि इथं बरोबर तिथंच सपोर्ट घेऊन कंपनी वर निघालेली आहे. सपोर्टपासून कंपन्या ह्या सगळ्या आपण जर पाहिल्या तर जवळ आहेत. एकशे ऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत आहेत. या चारही कंपन्या विचार करून तुम्ही खरेदी करू शकता, कारण इथून मार्केट वर जाऊ शकतंय. या चारही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्या, कारण व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.